38,000. 20 दरवाजे.
वलंगवाडी, तालुका सेलू येथे लोअर दुधना नदीत पात्रात पाणी जास्त सोडल्यामुळे 38,000 मिलीमीटर पाण्याची वेग त्या ठिकाणी सोडलेला आहे आणि वरी पाहता अतिवृष्टी पाऊस झालेला आहे, तरी गावाला पूर्ण वेढा घातलेला आहे पाण्याचा. दुधना नदी वलंगवाडी गावापासून 500 मीटरच आहे. आमच्या गावातल्या काही शेतात जनावरे सुद्धा आहेत. या ठिकाणी मुक्तीराम जोगदंड यांचे शेतात बैल, म्हैस, गाय सुद्धा आहे आणि रात्रीची वेळ असल्यामुळे गावकऱ्यांना या ठिकाणी कुठेही आजूबाजूला शेतात फिरता नाही आल्यामुळे शेतात अनेक जणांचे जनावर सुद्धा आहेत आणि लाईट सुद्धा या ठिकाणी MSC ऑफिसनं ठेवलेली नाही. अर्ध्या तासापूर्वी माननीय मगर साहेब तहसीलदार यांचा फोन आला होता. मी त्यांना सांगणार सूचना द्यायला त्यांना विचारलं, सांगितलं, आता तुम्ही लोअर दुधनाचं पाणी जे धरणात सोडलेलं आहे दुधनामध्ये, ते पाणी थोडं कमी करा, पाऊस कमी झालेला आहे, <clears throat> नसता वलंगवाडी गाव हे पाण्यात वाहून जाईल आणि या ठिकाणी नागरिकाची हानी होईल, याची सर्व जिम्मेदार शासन राहील. अनेक वेळा गावकऱ्यांना मागणी केली होती, गावाचं पुनर्वसन करा, गाव स्थलांतर करा, ही वेळोवेळी शासनाकडे गावकऱ्यांना मागणी केलेली आहे. मी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा दगडोबा महाराज जोगदंड ही या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करीत आहे, आपण लवकरात लवकर या ठिकाणी जे काही पाणी सोडलेलं आहे ते थोडंफार कमी करा आणि आमच्या गावाची नागरिकांचा जीव धोक्यात आहे ते वाचवण्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद.